आपलं हे मल्टीप्लायर किती वेळा दिलं पाण्यातून चार वेळा पाण्यातून आणि फवारणी किती घेतल्या दो दोन दो वेळा फवारणी घेतल्या आपल्याला काय अनुभव आला हे आपण वापरल्यानंतर हे आप म्हणजे पहिलंच वर्ष आहे वर्ष किती ग्राम पर्यंत झालाय कांदा अडीचशे अडीचशे याचा तुम्हाला खर्च जास्त आला का साडेसात हजार हा साडेसात हजाराचा दहा किलो घेतलं पण आपण किती वापरलं ना किती कि अख्खे वापरले पूर्ण वापरलं साडेसात हजार साडेसात हजार खर्च तुम्हाला कसं वाटतं बघा इतर पैसे काही मारणार नाही हेच मारणार हेच वापरणार का आपल्या बाकीच्या शेतकरी मित्रांना तुम्हाला काय वाटतं सांगायला सगळ्यांनी हेच वापराव माझी तरी इच्छा आहे कांद्यात तुम्हाला there... या वर्षी काय बदल दिसला असा की जो आपण बाकीच्या शेतकऱ्यांना मोठा कांदा झाला आता असा कांदा झालाच नव्हता म्हणजे चालू वर्षी पहिल्यांदा पहिल्यांदा आलेलं वापरलं आणि मला ते समाधानी त्याचा मिरच्या सहा हजार रुपये कांद्यामध्ये मिरची घेतली मिरची घेतली कांदे दाखवा ना इथं बाकी बाकीचे पण काही शेतकरी आलेले आहेत त्यांनाही विचारा व्यापाराला चांगलं कळत शेतकऱ्यांनी काय पिकवलं पाहिजे बोल नाही नाही ते राहत्या निठाल काय तुम कांदा कसा आहे कांदा एकच नंबर आला यांचा पाहुण्याचा चांगला आहे